32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे गावाजवळ संगमनेर आगाराची बस उलटून 19 विद्यार्थी जखमी झाले होते. यातील जखमी विद्यार्थिनी श्रुतिका अमोल खरात राहणार मालुंजे हिच्या फिर्यादीवरून या बसवरील चालकाच्या विरोधात संगमनेर तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. बस चालकानं रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगानं निष्काळजीपणानं बस चालवली अशी तक्रार या विद्यार्थिनीनं केली आहे. या बसमध्ये चालकासह जवळपास 70 प्रवाशी प्रवास करत होते. स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ बचाव कार्य करत यातील प्रवाशांना बाहेर काढलं होतं. या अपघातामध्ये अनेक विद्यार्थ्यांना मारही लागला होता. या प्रकरणी चालकावर गुन्हा दाखल झाल्यानंतर संगमनेर एसटी आगारातील वाहन चालकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल दिघे हे करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Rajendra cloth, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बसण्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.